जिजाऊची सगळी लेकरं, माझ्या बिरसा मुंडाची लेकरं आणि काळाच्या घशातही हात घालून त्याचे दात मोजणारे शहापुरातले ग्रामीण भागातले माझे पत्रकार, तुम्ही आजही जिवंत आहात, तुम्ही आजही जिवंत आहात म्हणून हे गाव गावपण भोगतंय. नाहीतर या शहापूरची मसनवट दहा वर्षापूर्वी सुरू झाली होती. तुम्ही आहात म्हणून. एकदा आपण दिल्ली वारी केली, मात्र त्यावरती हुरळून जाऊन जमणार नाही. प्रत्येक अधिवेशनात शहापुरातले दहा पत्रकार तरी बसले पाहिजेत आणि त्यांनी बघितलं पाहिजे संसद कशी चालते ती. जर आज तुम्ही बघाल तर उद्या तुमची लेकरं बाळ राज्यकर्ते बनतील, म्हणजे आमदार खासदार बनतील नव्हे, पंतप्रधानांची कचेरी कशी चालते हे जिजाऊ सांगते, ते बघण्यासाठी आहे. हो, ठाणे जिल्ह्याने टेंभी नाक्यावरच्या एका पारशीवाड्यानं आनंद दिघे नावाचा धर्मवीर दिला. मात्र झडपोलीच्या आदिवासी भागातून की जिथे मुठभर भाजीही नीट उगवत नव्हती, त्या त्या आदिवासी भूमीमधून निलेश सांबरे नावाचा कर्मवीर महाराष्ट्राला मिळाला आणि त्या कर्मवीराची गोड फळं आज कोकण किनारपट्टी बघते. परवा रत्नागिरीत पाहिलं, त्याच्या आधी पालघरला पाहिलं, त्याच्या आधी वाशिमच्या भल्या मोठ्या मैदानात पाहिलं. त्यात सलामीच्या सभा होत्या. आजही संवाद सभाच करतोय, जाहीर सभा करत नाही. त्याचं कारणच मुळात असं आहे की या भिवंडी लोकसभा मतदारसंघाच्या निवडणुकीमध्ये आम्हाला राजकीय आखाडा त्याचा करायचाच नाही. आणि राजकीय आखाडा करू ना तेव्हा छठी का दूध याद आ जाएगा हेही ज्यांना कळायचं त्यांना कळालेलं आहे आणि म्हणून त्यांच्या पायाखालची माती सरकलेली आहे. काल एक रिव्हॉल्वर हातात बांधलेला आप्पाच्या मागे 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 फिरत होता. तो गांडू मर्द असताना तर समोर आला असता, असा हिरड्यांसारखा पळून गेला नसता. आणि जेव्हा रक्त सांडण्याची वेळ येईल तेव्हाही जिजाऊ मागे हटणार नाही. आता मात्र आमच्या हातामध्ये पेन आहेत, पेन्सिल आहेत, वह्या आहेत, पुस्तकं आहेत, लायब्ररीज आहेत, U P S C, M P S C. Anchor लोक बोलता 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 इतके बोलत जातात की तुम्ही ऐकून ऐकून थकता, मात्र त्यांचं सांगणं संपत नाही. त्याला कारण आहे की गेल्या साडेआठ दहा वर्षामध्ये जिजाऊ नावाच्या ह्या सामाजिक संघटनेनं इतक्या गोष्टी उभ्या केल्या आहेत की त्या सांगण्याच्या पलीकडे आम्हाला आमचं आम्हाला दिलेला आमचा वेळच पूर्ण होत नाही. त्यामुळे ह्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये सामाजिकच विषयांची चर्चा होईल, राजकीय भाषण होणारच नाहीत. किंबहुना या राजकीय भाषणांची गरज किमान जिजाऊ संघटनेला नाही. आज सकाळपासून विरोधातला प्रचार सुरू झालेला आहे. आम्ही सुरुवात केलेली नाही. आम्ही फक्त म्हटलं की शस्त्र ते उचलतात, दोन प्रकारचे लोक शस्त्र उचलतात, एक गांडू उचलतात आणि दुसरे सीमेवरचे सैन्य उचलतात. सीमेवरचं सैन्य शस्त्र उचलतं ते तुमच्या आमच्या संरक्षणासाठी, आणि ज्यांच्या पायाखालची जमीन हललेली असते ते गर्दुल्ल्या चर्चुल्यांच्या हातामध्ये शस्त्र देतात की त्यांना माहितीच नसतं इतकी दारू पिल्यानंतर आणि इतके बार लावल्यानंतर आपल्या हातात काय आहे ते.
पैसे खर्च करण्यावरून झालं. पैसे खर्च करायला खरंच जसं म्हणतात की देव आहे सांगायला अक्कलही लागत नाही आणि हिंमतही लागत नाही. पैशाचंही तसंच, पैसे खर्च करायला मात्र अक्कलही लागते आणि हिंमतही लागते. मला या निलेश आप्पाच्या आईचं, बहिणींचं, बायकोचं, त्याच्या परिवाराचं नेहमी राहून राहून कौतुक वाटतं की मोठ्या हिमतीचे लोक आहेत ती, की आपला मुलगा या आजच्या युगामध्ये शंभर रुपये कमवतो, व्यवसायातल्या आलेल्या शंभर रुपयातून ऐंशी रुपये हे समाजसेवेवरती खर्च करतो. एखाद वर्ष, एखादं लग्न, एखादी घटना, एखादी स्पर्धा नव्हे तर सातत्याने गेली पंधरा वर्ष आपल्या व्यवसायातला इतका पैसा खर्च करून गोरगरिबांची मुलं शिकवतो, आजारपणामध्ये माणसं जगवतो आणि सांगतो मोठ्या तोंडाने की औषधापायी कुणाचा जीव जाता कामा नये. ही समाजसेवा ज्या घरातून उभी राहिली त्या लोकांची जी स्वप्न आहेत, ही या स्वप्नांचा अंदाज राज्यकर्त्यांना येणार नाही. आज सकाळपासून सांगतायत की निलेश सांबरेंना खासदार झाल्याचं स्वप्न पडतंय. हो, स्वप्न ही जिवंत माणसाला पडतात, हिजड्यांना आणि मुर्दाडांना, मेलेल्या मड्याला स्वप्न पडायचं कारण नाही. आणि जे पदा पाच वर्षाच्या अग्रीमेंटवरती आम्ही घेतले होते ते नालायक ठरल्यानंतर त्यांच्या कमरेवरती लाथ मारून त्यांना पुन्हा भुईसपाट करून गोडाऊन बांधायला पाठवण्याची हिंमतही या तालुक्यात आहे. कारण हा तालुका साधारण तालुका नाही, हा साक्षात छत्रपती शहाजी महाराजांनी वसवलेला तालुका आहे. ज्यांनी याचा शोध घेतला विचार आज आमच्यात तो नाही की हे शहाजीपूर आहे. या माऊली किल्ल्यावरून दक्षिणेकडे निघताना शहाजी महाराजांचा बराचसा काळ हा माऊली किल्ल्यावरती गेला. शेवटची लढाई ही माऊली किल्ल्यावरची. आणि त्याच काळामध्ये इथल्या चार आदिवासी सरदारांना दिलेला शब्द म्हणून त्यांनी ही बाजारपेठ बसवली. त्याचा शिलालेखही शहापुरात आहे. आजच्या पिढीला ते माहित नाही, हे शहाजीपूर आहे, हे शिवाजी महाराजांच्या वडिलांचं गाव आहे. आणि म्हणून आजही इथली जमीन जागी, इमानदार आणि जागती आहे आणि ती कधीही कुणाला दगा करणार नाही. इथला आदिवासी गरीब आहे, इथला कातकरी भिल्ल गरीब आहे, इथला शेतकरी गरीब आहे. आणि म्हणून सत्तेत बसलेले लोक आदिवासी विकास महामंडळाच्या नावाने दरवर्षी ह्यांना लुटतायत, नागडं करून करून खातायत. मात्र तो बघतोय असं म्हणतात. तो अल्लाह आहे, तो ईश्वर आहे, तो ख्रिस्त आहे, तो कोणीही असेल, मात्र तो बघतोय. आजी सांगायची की तो वरून बघत असतो आणि तो बघतोय की नाही माहित नाही. मात्र आज तुमच्या बरोबर आणखीन दोन डोळे जिजाऊचे आहेत. हे डोळे मात्र जागता पहारा करणारे आहेत आणि येणाऱ्या दिवसामध्ये उभ्या भारताला हा मेसेज देणारे आहेत की गेले पंच्याहत्तर वर्षात आम्ही आमदार, खासदार, नगरसेवक, तालुका पंचायत, जिल्हा परिषद असे असंख्य राज्यकर्ते निवडून दिले, मात्र समाजसेवक मात्र घडवायला विसरून गेलो. आणि समाजसेवक हे जेवणामधलं गोरगरिबाच्या मीठ आहे आणि या मिठाशिवाय कुठलंही जेवण पोटाखाली तोंडाखाली उघडणार नाही. आणि म्हणून या साध्या परिवारावरती नजर ठेवण्याची एक मोठी कळ ह्या शहापूरमधल्या पत्रकारांकडे आहे की त्यांनी जागलं पाहिजे. निवडणुकीच्या काळामध्ये होणाऱ्या गैरप्रकारांवरती त्यांनी कार्यकर्ता म्हणून फिरलं पाहिजे की पत्रकार हा केवळ बातमीदारीशी निगडीत असता कामा नये, त्याला ह्या आजूबाजूच्या सगळ्या गोष्टींचं इतरांपेक्षा जास्त भान असतं आणि म्हणून त्याने जागलं पाहिजे. आणि खास करून निवडणुकी निवडणूक म्हणजे रात्र वैऱ्याची आहे असं आपण म्हणतो. रात्र नुसती वैऱ्याची नाही, इथला दिवसही वैऱ्याचा आहे. आणि या गोरगरीब मुक्या भैऱ्या समाजाचे कान म्हणून जोपर्यंत पत्रकार उभे राहत नाहीत तोपर्यंत चळवळींना खरा आधार मिळणार नाही. तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की गेले कित्येक वर्ष ग्रामीण भागातल्या, ग्रामीण महाराष्ट्रातल्या, देशभरातल्या विविध चळवळीतून आलो. पत्रकार म्हणून फार कमी, परंतु चळवळीमधला कार्यकर्ता म्हणून राबलो. आज निवडणुकीच्या ह्या निमित्ताने एका समाज कार्यकर्त्याचं प्रचाराचं भाषण करत असताना काय आनंद आहे म्हणून सांगू. मगाशी त्या मुलाने सांगितलं की माझा माझा बाप जेव्हा माझ्याकडे बघतो त्याच्या डोळ्यात दिसतं की मी काहीतरी चांगलं करतोय. एकदा रानावनातल्या माळशेजच्या घाटाकडून कल्याणकडे येत असताना एक कार्यकर्ता माझ्या गाडीत बसला. बसता बसता थोड्या थोड्या वेळाने बोलायला लागला. बोलायला लागल्यानंतर सांगितलं त्याने की माझ्या आयुष्यात हा असा असा प्रसंग घडला. मी म्हटलं काय घडला? मग अर्धवट झोपेत होतो, परंतु त्याच्या शब्दाने माझी आयुष्यभराची झोप उडवली. त्याने सांगितलं, आई माझी भांडी कुंडी घासायची, आम्ही एका कारव्यांच्या खोलीमध्ये राहायचो, लग्न करण्याचा तर प्रश्नच येत नव्हता, पण तरी सुद्धा ज्याला समाज भिकेचे डोहाळे म्हणतात तर ते डोहाळे म्हणे मला लागले की मला ना समाजसेवक व्हायचं होतं. म्हटलं तुला असं का व्हायचं वाटतं, पोटाची कळगी भरत नाही? म्हणजे मला वारंवार त्या वहीवरचं निलेश सांबरे नावाचं एक चित्र आहे ते दिसतं आणि मग कळतं की जर हा माणूस झडपोली नावाच्या गावातून आला, जे आदिवासी गाव आहे, ज्या गावामध्ये दोनशे पेक्षा जास्त लोकसंख्या नाही, त्या गावामध्ये दोन अडीच हजार विद्यार्थ्यांचं रोज जेवण बनतं, इतक्या मोठ्या प्रमाणावरती शाळा करतात की मळाचा मळा फुलावा फुलांचा, तसे विद्यार्थ्यांचे घोळकेच्या घोळके दिसतात. साक्षात शरद पवार साहेबांच्या गावातली मुलंही तिथे शिकायला येतात. कोल्हापूरचा स्वप्नील माने आला आणि I P S होऊन गेला. ह्या एवढं पाहिल्यानंतर मला वारंवार वाटतं की आपण समाजसेवक व्हायला पाहिजे. आणि मी मला लागलेली तेरा वर्ष प्रतीक्षेत लागलेली नोकरी सोडली आणि जिजाऊला जॉईन झालो. पण मात्र आता माझं लग्न झालं आणि मी सासरवाडीत जातो तेव्हा मला माझ्या बरोबरीच्या मुलांपेक्षा वेगळी खुर्ची बसायला दिली जाते. माझ्या सौऱ्या पावरा पाहुण्यांमध्ये मला साहेब म्हटलं जातं, मला समाजसेवक म्हटलं जातं. हा जन्म त्यासाठीच आहे आणि यापेक्षा जास्त माणसाच्या जन्मामध्ये आणखीन काही मोठी गंमत आहे अशातला भाग नाही. मी दोन दिवस सातत्याने कल्याण शहर पाहतो, ज्याला स्मार्ट सिटीचे चारी बाजूने बोर्ड आहेत, एकाही गावात एकाही गल्लीत जायला अँब्युलन्सला रस्ता नाही. काय केलं इथल्या खासदारांनी, काय केलं इथल्या मंत्र्यांनी? घराच्या समोर गेली पाच वर्ष खड्ड्यांचं महारान उगवलेलं आहे. लाल दिव्याच्या गाड्यांचा पन्नास पन्नास गाड्यांचा ताफा घेऊन हा माणूस त्या पाईपलाईनच्या रस्त्याने ठाण्यामध्ये आपटत आपटत येतो. आम्ही कित्येकदा त्याला रस्त्यात थांबून विचारलं की केंद्रीय मंत्री म्हणून मिरवता, तुम्हाला हा साधा रस्ता रॅबिट टाकून सुद्धा नीट बनवता येत नाही. तर नंतर मागून हळूच कानामध्ये शब्द येतो की तोपर्यंत लोकांना कळत नाही. लोक जेव्हा आपटतात ना तेव्हा त्यांना आमची गरज कळते. पाणी गेलं की नगरसेवकाची गरज कळते असं म्हणणारे काय लायकीचे आहेत आणि ते कुठली सत्व परीक्षा घेत आहेत? आणि मग एकदाच परीक्षा घेतो सर्वसामान्य समाज. मित्रांनो, बोलण्यासारखं भरपूर आहे, खूप आहे, हे बोलून बोलून संपतच नाही.
गेले गेले दहा बारा वर्ष जो समाजसेवेचा डोंगर उभा राहिला जिजाऊच्या निमित्तानं, तो सांगताना वेळ पुरत नाही, त्यामुळे राजकीय बोलण्याची गरज नाही. मात्र या वेळेला मात्र परिस्थिती वेगळी आहे. मी जेव्हा ही एवढी मोठी संख्या महिलांची प्रत्येक सभेत बघतो तेव्हा मला स्वतःलाच विश्वास बसत नाही की आता साडेआठ नऊ वाजायला आले, घरातल्या भांड्या कुंड्यांची वेळ, जेवणा खावण्याची वेळ, मुलं बाळं टाकून वेगवेगळ्या गावातून तुम्ही इथपर्यंत पोहोचलात. खरंच तुमची तुमची जी जी पोटाची कड आहे ना तिला मात्र तोड नाही. मात्र गेली पंच्याहत्तर वर्षामध्ये मतदान करताना तुम्हाला तुमच्या नवऱ्याने, तुम्हाला तुमच्या सासऱ्याने, मुलग्याने, दिराने, समाजातल्या पुढाऱ्याने, चाळ कमिटीच्या अध्यक्षाने सांगितलं की इथे इथे शिक्का मार. आता मात्र बायका आमच्या हुशार झालेल्या आहेत. आता त्या नवरा सांगतो म्हणून किंवा मुलगा सांगतो म्हणून मतदान करत नाहीत. त्यांच्या डोळ्यामध्ये एक चरित्राची छबी आहे आणि त्यांना पक्क माहिती आहे की इतक्या मरत्या रात्री गावापासून लांब या मैदानात येऊन कुणाला ऐकायला बसलोय तो माणूस निश्चित लायकीचा आहे, निश्चित चरित्र संपन्न आहे, समाजसेवक आहे. आणि मी मतदान केलेला रात्री मला निश्चितपणे चांगली झोप येईल की माझ्या देशासाठीच माझं जे कर्तव्य होतं हे मी निस्वार्थपणे केलं. एवढ्यावरती थांबून चालणार नाही, तर आज पंच्याहत्तर वर्षानंतर ही काळाची पावलं उलटली पाहिजेत की आज तुम्ही जाऊन तुमच्या घरात त्यांना सांगायला पाहिजे की पंच्याहत्तर वर्ष भारतीय स्त्रीनं नवऱ्याने सांगितलं, मुलाने सांगितलं, तिथे शिक्का मारला. आज बाबांनो काहीतरी अक्कल आमच्यापासून शिका. आज आम्ही सांगतो की गोरगरिबांच्या सेवेमध्ये अख्खं कुटुंब रंगलंय, त्या कुटुंबाचा हात मोठा करा, असला समाजसेवक मोठा करा, जिजाऊच्या नावची ही संघटना मोठी करा की उद्या ती रात्रंदिवस समाजाच्या सेवेच्या कामाला येईल. वीस तारखेला मतदानाचा दिवस आहे आपला, गाफील राहू नका. निशाणी अजून ठरायची आहे. मात्र आपलं सगळ्यांचं नशीब असं की आम्हाला निवडणुका लढायला कधी लागतील असं वाटलंच नव्हतं. ही दरिद्री गोष्ट आहे, म्हणून आम्ही राजकारण सोडून समाजकारणामध्ये आलो. मात्र निवडणुका लढण्याशिवाय दुसरा पर्याय नाही. भारतातल्या, राज्यातल्या प्रत्येक बारीक सारीक गोष्टी ज्या प्लॅटफॉर्मवरती होतील ते राज्यकर्ते म्हणून आपल्याला तिथं जावं लागेल. आणि म्हणून आज आपल्या पाठीवरती कुठल्याही पक्षाच्या, पार्टीच्या आणि चिन्हाचं ओझं नाही, कुणाची लाचारी नाही, आम्ही कुणाचे मिंदे नाही. आम्ही आमचा विचार घेऊन जिजाऊला साक्ष ठेवून या मैदानात उतरलेलो आहोत. आणि जिजाऊच्या लेकी बाळींनी आणि मुलांनी, सुनांनी, पोरांनी हा झेंडा बुलंद करण्यासाठी वीस तारखेला दुपारी अकरा वाजेपर्यंत आपली हक्काची मतं आहेत, एका एक गट्टा एक टप्पा पूर्ण करा आणि तमाम भाड्या भडव्यांचे बारा वाजवा. जय हिंद, जय महाराष्ट्र.